तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल छानपैकी असे मी टाकळा पराठा बनवलाय किंवा टाकळा ढेपला पण आपण म्हणू शकतो याला, टाकळा तरोटा पण असं पण म्हणतात. तर हे पराठे खूप छान असे मऊ लुसलुशीत झालेत आणि लोणच्याबरोबर तर ते अप्रतिमच लागतात. अनेक औषधी गुणधर्माने युक्त असा टाकळा पराठा आपण बनवायला सुरुवात करूया.
हॅलो, मी चारुता, तुम्हा सर्वांना नमस्कार. Charuta's recipe and creation मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टाकळा आहे इथे. हा टाकळा मी बिया घातलेल्या होत्या आणि तो रुजलेला टाकळा आहे. तर कोवळा कोवळा टाकळा मी कुटत आहे.
टाकळ्याची पानं पानं बाजूला काढून घेऊया, देठ काढून टाकायचे आणि भाजी मी स्वच्छ धुवून बारीक आपण कापून घेऊया. टाकळा स्वच्छ पाण्याने धुवून ते दहा ते पंधरा मिनिटं टाकळा दहा ते पंधरा मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला होता. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने टाकळा मी स्वच्छ धुवून घेतला. तर आता मी हा टाकळा बारीक कापून घेते. नेहमी नेहमी आपल्याला टाकळ्याची भाजी खाऊन जर कंटाळा येत असेल किंवा आवडत नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपण या ठिकाणी टाकळा पराठा बनवणार आहोत किंवा टाकळा थेपला असं पण आपण त्याला म्हणू शकतो. तर आता ही स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर सुद्धा मी या टाकळ्याबरोबर कापून घेते. तर एक बाउल भरून हे टाकळा आणि कोथिंबीर आपली झालेली आहे. चार मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि आलं घेऊन मिक्सरला लावून घेते. हा मोठा बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ टाकते, अर्धा चमचा ओवा घेतलाय, ओवा टाकलाय. त्यानंतर दोन मोठे चमचे तीळ घेतले. ह्यामध्ये एक छोटं डाऊल मी तेल घेते, हळद घेते, लाल तिखट, यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतलंय मी, हिंग घेते आणि या मिरचीचा ठेचा, मिरची आणि लसूण आलं यांचा ठेचा. आता हे सर्व घेऊन झाल्यानंतर हा टाकळा आणि कोथिंबीर भाजी ह्यामध्ये मिक्स करून घेते. आणि हे सगळं हाताने एकत्र एकजीव करून घेते.
तर हे सगळं एकत्र मिक्स करून झालंय. तर या ठिकाणी मी कोमट पाणी घेतलंय. जरा जरा पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. चपातीचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे आपण ही कणिक छानपैकी मळ मळूया. तर बघू शकता कणिक आपली मळून झाली आहे. परत अर्धा चमचा तेल मी टाकून कणिक परत एकदा मळून घेते. तर टाकळा पराठ्याचं पीठ आपलं मळून झालंय. तरी आपण असं दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूया. पंधरा मिनिटं झाली आहेत, पीठ छानपैकी नरम नरम झालंय. तर आता आपण टाकळा पराठा बनवायला सुरुवात करूया. तर आपण पराठ्यासाठी गोळे बनवून घेऊया. तर याचे नऊ गोळे झाले. तर आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. आपण मेथी पराठा, पालक पराठा नेहमीच खातो. असे पराठे आपण बनवल्यास ते अतिशय पौष्टिक आणि छान लागतात. जास्त पीठ न लावता पराठा मी लाटून घेते. तर अशा प्रकारे पराठा मी लाटून घेतलाय. पातळ असा पराठा मी लाटलाय. तर आता टाकळा पराठा आपण शेकून घेऊया. एका बाजूने शेकलाय, आता आपण हा परतून घेऊया.
जरी शेकायला वेळ लागत नाही. दोन्ही बाजूने चांगला परतून घेतल्यानंतर आता आपण याला तेल लावून घेऊया. तर टाकळा पराठा आपला बनवून झालाय. तर अशा प्रकारे मी बाकीचे पण पराठे बनवून घेते. तर या ठिकाणी राहिलेले टाकळा पराठा मी लाटून घेतले. तर आता हे आपण सर्व शेकून घेऊया. तर हे अनेक औषधी गुणधर्माने युक्त असे टाकळा पराठा नाश्त्यासाठी पण खूप पटकन होणार आहे आणि मुलांना टिफिनला पण देता येतील आणि जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये ह्या रानभाज्या जातील. तर अशा प्रकारे मी सर्व टाकळा पराठा भाजून घेते. माझे टाकळ्याचे पराठे बनवून झाले. आम्ही कोवळा वापरलेला होता. टाकळा पराठा बनवताना मी टाकळा जो वापरला तो कोवळा होता, त्याच्यामुळे मी तो उकळून घेतला नाही. जर पण टाकळा जर जून असेल तर टाकळा स्वच्छ केल्यानंतर तो थोडासा पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आणि पिळून मग त्यापासून आपण टाकळ्याचे जे पदार्थ बनवतो ते बनवायचे. तर असे अनेक औषधी गुणधर्माने युक्त असा टाकळा पराठा माझा बनवून झाला. पाहू शकता हे खूप छान असे मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. तुम्ही हे टिफिनला पण देऊ शकता मुलांना. तर अनेक औषधी गुणधर्माने युक्त असे टाकळे पराठे माझे बनवून झाले. तर छान असे लुसलुशीत टाकळा पराठा बनतायत. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.